हुपरीमध्ये सीमा उल्लंघन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी चंदेरी नगरी म्हणून प्रसिद्ध असलेली हुपरीच्या ग्रामदैवत आई अंबाबाईची पालखी 9 दिवसाचे नवरात्रीचे जागर व मानकरी व 12 बलुतेदार यांच्या सेवेनी अंबाबाईची व बिरदेवाची पालखी हुतात्मा स्मारक येथे आल्यानंतर मानकरी पाटील यांच्या हस्ते शमीचे पूजन करून सोने लुटण्याचे गावकऱ्यांनी उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. हुपरी नगरीची प्रसिद्ध असलेली ग्रामदैवत आई अंबाबाईच्या 9 दिवस चाललेल्या नवरात्र उत्सवाच्या आजच्या अखेरच्या दिवशी 9 दिवसातील सांस्कृतिक परंपरेनुसार सुरू असलेले भक्तिगीत गायन व अंबाबाईची विधिवत पूजा यांनी आज अखेर दसरा सोहळ्याने संपन्न झाली. हुपरीचे मानकरी पाटील हे आई अंबाबाईची व बिरदेवाची यल्लमाची पालखी पूजन करून आरती करतात. यावेळी हुपरी नगर परिषद व देवस्थान समिती असो, हुपरी पोलीस स्टेशन असो यांच्या चौक बंदोबस्ताने व शमीचे विधिवत पूजन करतात व सोन्याचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हुतात्मा स्मारक येथील मैदानावर सोने लुटण्याचा सोहळा संपन्न होतो. विशाल क्रांती वक्तसेवा, हुपरी.